मित्र हो, राज्यात महायुतीने जे काही यश मिळवलेलं आहे ते यश पाहिल्यानंतर विरोधकांची छाती दडपल्याशिवाय राहणार नाही. एकट्या भाजपने एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या आहेत, त्या खालोखाल शिंदेंनी अर्धशतकी पल्ला गाठलेला आहे आणि अजित पवारांनी एक्केचाळीस जागा जिंकलेल्या आहेत. आता शिंदेंच्या जागांचा विचार केला किंवा भाजपच्या जागांचा जर आपण विचार केला तर हे यश अद्भुत आहे, कौतुकास्पद आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून इतकी मोठी आघाडी घेऊन कुठलाच पक्ष जिंकलेला नाहीये. पण बऱ्याच वेळेला मित्र हो असं होतं की अशा यशानंतर त्या यशाचा नेमका धणी कोण याच्यावरून कल्ला सुरू होतो आणि तसाच गोंधळ आता महायुतीमध्ये सुरू आहे. का सुरू आहे? तर मुख्यमंत्री कोण होणार? मुख्यमंत्री ज्यांचा चेहरा घेत हे सगळे तिन्ही पक्ष निवडणुकांच्या रिंगणात गेले ते eknath shinde होणार, ज्यांच्यावर प्रचंड आरोप केले गेले विरोधकांकडून, ज्यांना अक्षरशः लक्ष केलं गेलं ते devendra fadnavis होणार की अजित पवार होणार मराठा चेहरा म्हणून. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर काही धक्कादायक नावं समोर येऊ शकतात. एखादा धक्का भाजपेश्वर जे आहे दिल्लीतलं ते राज्याला देऊ शकतं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय झालंय ते मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, राजकारणामध्ये काही गोष्टी अशा घडत असतात ज्या बोलल्या जातात आणि काही गोष्टी अशा घडत असतात ज्या न बोलता त्यावर कृती केली जाते. मी आपल्याला दोन गोष्टी सांगणार आहे. दोन हजार चौदाला महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष होते devendra fadnavis आणि दोन हजार चौदाच्या लोकसभांची निवडणूक जी सांगता होणार होती त्याची शेवटची सभा होती नागपूरमध्ये. त्या नागपूरच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी असं म्हणाले होते, नागपूर ने maharashtra को देवेंद्र जैसा हीरा दिया है. आणि त्या त्यांच्या एका विधानानंतर जवळपास हे निश्चित झालं होतं की जर राज्यात सत्ता आली भाजपची तर मुख्यमंत्री कोण होणार. त्यावेळेला मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत कोण होते हे जरा नीट काळजीपूर्वक बघा. सगळ्यात आघाडीवरची आघाडीवरती जे नाव होतं ते नितीन गडकरींचं. पण नितीन गडकरींनी आपल्याला मुख्यमंत्री पदामध्ये इंटरेस्ट नाही असं सांगितलं होतं. त्यानंतर सर्वाधिक पुढे असलेलं नाव होतं ते होतं विनोद तावडे यांचं, आणि त्या पाठोपाठ जे नाव होतं ते होतं बावनकुळे यांचं. आता या सगळ्या गोष्टींचा किंवा मुनगंटीवार हे या त्यांच्याही नावाचा आपण विचार करू शकतो, पण या सगळ्याचा जर आपण विचार केला तर devendra fadnavis हे मोदींच्या एका वाक्यानंतर शर्यतीत आले आणि ती गोष्ट ही फक्त महिनाभरापूर्वी घडली होती. आता नुकत्याच लोकसभांच्या निवडणुका घडल्या आणि त्या लोकसभांच्या निवडणुकांनंतर ज्या वेळेला मंत्रिमंडळाची स्थापना झाली किंवा मंत्रिमंडळ बनवलं गेलं त्यावेळेला एक असा चेहरा निवडला गेला की जो पहिल्यांदा खासदार झाला होता. अर्थात पुण्यातून पहिल्यांदा खासदार झालेले murlidhar mohol यांच्यावर पक्षाने एक इन्व्हेस्टमेंट केली आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आता तुम्ही म्हणाल हे काय की इथे devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामध्येच एवढं घमासान आहे की कोण होणार हे कळत नाही आणि तुम्ही मुरलीधर मोहोळांचं सांगताय. तर तेव्हा एकनाथ खडसेंनाही असं वाटत होतं की मुख्यमंत्रीपदी मीच बसणार, सत्ता आली तर सत्तेचा पहिला धनी मीच असणार. पण असं काही झालं नाही. devendra fadnavis यांनी त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये कधीही कुठलंही मंत्रीपद घेतलेलं नव्हतं, तरी त्यांना थेट राज्याचं मुख्यमंत्री केलं गेलं आणि जो भाजपने पक्ष म्हणून निर्णय घेतला होता तो निर्णय किती अचूक होता, किती बिनचूक होता हे देवेंद्र फडणवीसांनी आपल्या कामाने दाखवून दिलं. जी गोष्ट शरद पवारांना जमली नव्हती ती देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवली. ती म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ते सलग पाच वर्ष मुख्यमंत्री राहण्याच्या कामगिरीमध्ये एकदम यशस्वी झाले. आता त्याच देवेंद्र फडणवीसांची दोन हजार एकोणीसला काही चूक नव्हती, पण राजकीय समीकरणं आणि गणितं अशी मांडली गेली की devendra fadnavis यांना एकशे पाच आमदार गाठीशी असून सुद्धा मुख्यमंत्रीपदी राहता आलं नाही. हा इतिहास आहे. आता एकनाथ शिंदेंचा जर आपण विचार केला तर eknath shinde हेच राज्याच्या मुख्यमंत्रीपदी असतील हे मी आपल्याला सांगतोय. पण भाजपने जे यश मिळवलंय, साहजिकच आहे, हे भाजपच्या कार्यकर्त्यांचं यश आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं यश आहे, बजरंग दलाचं यश आहे, विश्व हिंदू परिषदेचं यश आहे आणि हिंदुत्व मानणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं हे यश आहे. त्यामुळे हे यश देवेंद्रनी देवेंद्रने मिळवलं की हे एकनाथ शिंदेने मिळवलं यापेक्षा हे यश एका हिंदुत्ववादी विचारसरणीने मिळवलं, हे एका कार्यकर्त्यांच्या मोहोळाने मिळवलं असं समजायला खूप मोठा वाव आहे. आणि त्यामुळे या सगळ्या शर्यतीमध्ये मी आपल्याला या आधीच्याही माझ्या व्हिडिओत सांगितलं होतं की राज्याच्या मुख्यमंत्रीपदी मराठा असेल. आता तो मराठा हा आपल्या पक्षातला असावा की आपल्या मित्रपक्षातला असावा, आपण ज्याला शब्द दिला तो असावा की आणखी कोणी असावा, याबद्दलचा प्रत्येक कोनातून जर आपण बघितलं तर त्या निर्णयाचे वेगळे परिपक्ष असू शकतात. आता devendra fadnavis हे पुन्हा मुख्यमंत्री होणार नाहीत हे मी याआधी आपल्याला सांगितलंय आणि आताही सांगतो. याचं कारण काय, तर devendra fadnavis यांना विजयी योद्धा म्हणूनच या सगळ्या राजकीय वर्तुळातून पुढच्या पायरीकडे निघायचंय. devendra fadnavis यांच्यावर मराठा आरक्षण असेल किंवा ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून असेल किंवा मित्रपक्षांना दुखावलं म्हणून असेल, जे काही आरोप व्हायचे ते झाले. अगदी त्यांच्या व्यक्तिगत शरीरापासून ते त्यांच्या कुटुंबापर्यंत आणि त्यांच्या राजकारणापासून ते त्यांच्या जातीपर्यंत आरोप झाल्यानंतर अत्यंत संयमी पद्धतीने devendra फडणवीसांनी आपल्यावरच्या प्रत्येक टीकेला उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि ते इतके शांत राहिले की आता शांत राहणाऱ्या, संयमी राहणाऱ्या नेत्यांची स्पर्धा आहे की काय महाराष्ट्रात असं वाटण्या इतपत हे तीनही नेते शांतपणे काम करत होते. जी गोष्ट एकनाथ शिंदेंची होती तीच devendra फडणवीसांची आणि जी devendra फडणवीसांची होती तीच अजित पवारांचीही होती. पण शांततेने, संयमाने या तिन्ही नेत्यांना यश मिळालंय. आता मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांचा विचार सर्वाधिक अग्रक्रमाने केला जाईल हे तर स्पष्टच आहे. पण भाजपच्या कार्यकर्त्यांना किंवा आर एस एसला असं वाटणं स्वाभाविक आहे की जर इतकं मोठं यश मिळालंय तर devendra fadnavis मुख्यमंत्रीपदी का नाहीत. पण दिल्लीतल्या भाजपेश्वरांनी एक नवा प्रयोग करायचं ठरवलेलं आहे की जर मराठा मुख्यमंत्री द्यायचा असेल तर तो पक्षातला आश्वासक चेहरा आणि पुढच्या पाच वर्षांची नेतृत्वावरची गुंतवणूक म्हणून murlidhar mohol यांच्या नावाचा विचार केला जाईल. आता तुम्ही म्हणाल हे तुम्ही का सांगताय असं? आता सध्या सागर या बंगल्याची किंवा मेघदूत या बंगल्याची जी काही स्थिती आहे ती मी आपल्याला सांगतो. सागर या बंगल्यावर गेल्या काही महिन्यांपासून, गेल्या काही काळापासून devendra फडणवीसांनी जर बोलवलं नाही तर तिथे कोणत्याही नेत्याला प्रवेश मिळत नव्हता. devendra fadnavis अनेक आमदारांकडे, नेत्यांकडे, राज्यमंत्र्यांकडे असं ढुंकूनही बघत नव्हते, अशी ती परिस्थिती होती. कारण ते स्वतः ज्या मानसिकतेमधून जात होते त्या मानसिकतेचा विचार करण्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्यांना devendra fadnavis व्हावं लागेल. पण हे सगळं होत असताना आता यश मिळालंय म्हणून काही अगदी जसा वर्षा सर्वसामान्यांसाठी उघडा आहे तसा सागर सर्वसामान्यांसाठी आजही उघडा झालेला नाही. एखादा नेता, एखादा आमदार किंवा एखादा विशिष्ट पदाधिकारी आला तर जितकं त्याचं काम आहे तितकं त्याच्याशी बोललं जातंय आणि devendra fadnavis लगोलग त्याला त्याच्या आदरातिथ्यासहित अलविदा करतायत. पण सागर बंगल्यावर murlidhar mohol अडीच तास बसून होते. अडीच तास devendra फडणवीसांसारखा नेता एखाद्या तरुण सहकार्याला, कार्यकर्त्याला बसवून ठेवत असेल, बसवून घेत असेल किंवा त्याच्याबरोबर वेळ घालवत असेल किंवा आपल्या इतक्या व्यस्त निवासस्थानामध्ये त्याला एंटरटेन करत असेल किंवा त्याच्याशी चर्चा करत असेल तर याचा अर्थ हा ज्याला जसा जमेल तसा त्याने काढावा. आणि त्यामुळे murlidhar mohol हे पहिल्यांदा खासदार झाल्यानंतर त्यांना नागरी उड्डयन राज्यमंत्री करण्यात आलेलं आहे. आता murlidhar mohol यांच्याकडे काय आहे, तर murlidhar mohol हे उच्च शिक्षित आहेत, उत्तम असं व्यक्तिमत्व आहे त्यांच्याकडे. तिसरं, मराठा आहेत. चौथं, जी सर्व इतर काही जे नेते वाटमाऱ्या करून स्वतःच्या तुंबड्या भरण्याचा प्रयत्न करतात तसा प्रयत्न गेल्या अनेक वर्षात murlidhar mohol यांनी केलेला नाही. हे पक्षाने आपल्या सगळ्या कसोट्यांवर घासून पुसून तपासून पाहिलंय. अत्यंत खानदानी कुटुंबातून येतात, पुण्यासारख्या शहरातून येतात, त्या पुण्याचा आणि त्याचबरोबर पुण्यातल्या पुण्याच्या बाजूला असलेल्या पश्चिम महाराष्ट्राचा म्हणजे ग्रामीण पश्चिम महाराष्ट्राचा एक असा आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहण्याचं आणखी एक दुसरं कारण म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला ज्या कुस्तीचं वेड आहे त्या कुस्तीचा मल्ल राहण्याचं किंवा त्या कुस्ती खेळण्याचं भाग्य हे murlidhar mohol यांना लाभलेलं आहे. स्वतः उत्तम कुस्तीगीर आहेत आणि त्यामुळे या मा-, मातीशी किंवा पश्चिम महाराष्ट्राशी त्यांचं एक वेगळं नातं आहे. आता हीच गोष्ट एकनाथ शिंदेकडे ज्या वेळेला आपण बघतो त्यावेळेला eknath shinde यांना मी आपल्याला अत्यंत खात्रीलायकरित्या सांगतो की eknath shinde यांना तुम्ही निवडणुकीचा चेहरा असाल हे सांगताना नक्कीच भाजपेश्वरांनी अशा काही कानगोष्टी सांगितलेल्या असणार आणि त्यामुळेच ज्या पद्धतीची यंत्रणा, ज्या पद्धतीचं आव्हान, ज्या पद्धतीची, अ, वेळेची गुंतवणूक किंवा या सगळ्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या पॅन महाराष्ट्रामध्ये eknath shinde जितके फिरलेत मला नाही वाटत तितकं दुसरं कोणी फिरलंय. एकट्या eknath shinde यांनी संपूर्ण महाराष्ट्रात बहात्तर सभा घेतल्या आणि ठाण्यातले म्हणजे त्यातली शेवटची सभा कधी घेतली गेली, शेवटची म्हणजे वेळेच्या नुसार शेवटची ती सभा होती ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्यासाठी घेतलेली, जी सभा पहाटे तीन वाजता सुरू झाली आणि त्यानंतर ती दीड तासांनी संपली. अशा पद्धतीत कॅम्पेन केलेल्या eknath shinde यांना त्यांच्या गाठीशी सात खासदार असताना आणि त्यांनी पक्षाला इतकं महत्त्वाचं यश मिळवून दिलं असताना जर त्यांना दूर लोटलं तर त्या दूर लोटण्यामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीचा सन्मान राखत भाजपेश्वर त्यांना दूर करू शकतं. पण आता येणाऱ्या अवघ्या काही काळामध्ये बघा, आता जे धुवाधार यश महायुतीला मिळालेलं आहे त्या महा महायुतीच्या धुवाधार यशामध्ये त्यांना काय करून घ्यायचंय तर त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका उरकून घ्यायच्या. ही राज्य विधानसभेची निवडणूक जी पंधराव्या विधानसभेसाठी झाली ती eknath shinde यांनी अक्षरशः महानगरपालिकेच्या निवडणुकीसारखी लढवण्यामध्ये आणि लढण्यामध्ये स्वारस्य राखलं. याचं कारण असं की सावंतवाडीसारख्या मतदारसंघामध्ये दीपक केसरकर यांना इतका पराकोटीचा विजय असताना त्यांच्या निवडणुकीसाठी जे जे करता येईल ते सगळं eknath shinde यांनी केलेलं आहे. इतकंच नव्हे तर या पंधराव्या विधानसभेमध्ये पोहोचणारा सर्वात ज्येष्ठ आमदार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात होतं किंवा लोकप्रतिनिधी म्हणून पाहिलं जात होतं, काँग्रेसचे जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर मुख्यमंत्री पदाचे पहिले दावेदार असलेल्या बाळासाहेब थोरात यांचा पराभव ज्या तरुण उमेदवाराकडून करून घेतला गेला नगरमध्ये, त्या उमेदवाराला काल त्याच्या या सगळ्या यशाबद्दल स्वतः लक्ष घालून खाजगी विमान पाठवून त्याला आमदारांच्या बैठकीला बोलावण्यात आलं. खताळ नावाच्या या आमदाराने स्वतः फक्त पदवीधर असून, स्वतःचं फक्त सायबर कॅफे असून ज्या पद्धतीची यंत्रणा, ज्या पद्धतीची व्यवस्था आणि तिथलं जनमत ढवळून काढण्यामध्ये जे काही लागेल ते सगळं eknath shinde यांनी पुरवण्याचा प्रयत्न केला. आणि हे सगळे प्रयत्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विशेष दूत हे दिल्लीमध्ये आणि नागपूरमध्ये वेळोवेळी पोचवत होते. त्यामुळे आता एका बाजूला कार्यकर्ते, छगन भुजबळांसारखे नेते, अजित पवारांच्या पक्षातले काही आमदार जरी म्हणत असले की devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, तरी मी आपल्याला जी काही माझ्याकडे छोटी मोठी माहिती आहे त्यानुसार सांगतो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मराठा होणार. कारण एका बाजूला मराठा विरुद्ध ब्राह्मण, मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू असताना भाजप कोणत्याही परिस्थितीत असा कुठलाच निर्णय घेणार नाही की जो दूरगामी किंवा दोन हजार एकोणतीसचा विचार करत. कारण काय तर दोन हजार एकोणतीसला वेगवेगळ्या मतदारसंघांचं पुन्हा पुनर्रचना होणार आहे आणि दोन हजार एकोणीसला महिला आमदारांची संख्या ही लक्षणीयरित्या वाढणार आहे. त्यामुळे या सगळ्याचा विचार करत लाडकी बहीण ही योजना व्यापक करणारा, भाजप पक्षश्रेष्ठींचं ऐकणारा, त्याचबरोबर devendra fadnavis यांची मर्जी संपादन करत त्यांच्याही शब्दात राहणारा असा उमेदवार हाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार असेल. आणि आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये murlidhar mohol हे ज्यावेळेला लोकसभेला उभे होते त्यावेळेला शेवटच्या क्षणाला, शेवटच्या दोन दिवसात त्यांच्यावरती पराभवाचे ढग हे जमा झाले होते. पण देवेंद्र फडणवीसांनी शेवटच्या दोन दिवसात murlidhar mohol यांच्यासाठी जी सभा घेतली घेतली ती देवेंद्र फडणवीसांच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेतली शंभरावी सभा होती. मी त्या सभेला उपस्थित होतो. त्या दिवशी पुण्यातल्या अनेक व्यापाऱ्यांना, अनेक बड्या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना, अनेक नामवंत व्यक्तींना स्वतः devendra fadnavis यांनी अठ्ठेचाळीस तासात अनेक बैठका करत वन टू वन भेटण्याचा, त्यांची शंका निरसन करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याची फलश्रुती म्हणून murlidhar mohol केंद्रात पोहोचले होते. पहिल्यांदा केंद्रात पोहोचूनही त्यांना इतकं महत्त्वाचं मंत्रिपद मिळालेलं आहे आणि ते मंत्रिपद देतानाही भाजपने त्यांच्यावर एक गुंतवणूक केलेली आहे. आता पुन्हा एकदा एक तर भाजप अशा तरुण नेतृत्वावर गुंतवणूक करेल किंवा दुसरीकडे eknath shinde यांच्यासारखा ठाकरे आणि पवारांना पुरून उरणारा मराठा गडी हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसेल. या दोन नावांबद्दल आपल्याला काय वाटतं ते आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. eknath shinde की murlidhar mohol, आपल्याला कोणता मराठा हा भाजपला हवासा वाटेल आणि दिल्लीतल्या भाजपेश्वराला तो अधिक सोपा, सुटसुटीत आणि भविष्याचा आश्वासक असा नेता वाटेल? आपलं मत आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्र बरोबर सतत संपर्कात राहा. धन्यवाद.